पारनेर तालुक्यातील ग्रामपंचायत निवडणुकीत सुरुवातीपासूनच चुरशीचं वातावरण पाहायला मिळत होतं. प्रस्थापितांबरोबरच नवोदितांनाही सत्तेची आस होती, मात्र निकालाची शाश्वती नव्हती. अखेर ग्रामपंचायत निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. पारनेरमधील एकोणनव्वद ग्रामपंचायतींपैकी सात ग्रामपंचायत बिनविरोध झाल्या होत्या. मात्र उर्वरित ब्याऐंशी ग्रामपंचायतींमध्ये प्रस्थापितांना चांगलीच पिछाडी मिळाली आहे. टाकळी ढोकेश्वर, सुपा, निघोज, वडझिरे, राळेगण, आळकुटी, जवळा, कर्जुले हर्या, पाडळी, रांजणगाव, मांडवे खुर्द या प्रमुख गावांमध्ये प्रस्थापितांना पराभव सहन करावा लागलाय. तर पिंपरी जलसेनला प्रभाग दोन मध्ये भक्ती रणदिवे आणि सुषमा साळवी यांना समान मते पडल्यानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी चिठ्ठी काढून कौल लावला. त्यामध्ये सुषमा साळवी यांचा विजय झालाय.
अनुसूचित जाती स्त्री राखीव मतदारसंघातून भक्ती विलास रणदिवे यांना दोनशे अठ्ठावन्न, नंतर सुषमा अशोक साळवे यांना दोनशे अठ्ठावन्न आणि नोटाला एकवीस मतं पडले. त्यानुसार भक्ती विलास रणदिवे आणि सुषमा अशोक साळवे यांना समसमान मतं पडल्यामुळे चिठ्ठी टाकून ज्याची चिठ्ठी निघाल त्याला विजयी घोषित करायचं ठरलं. त्या पद्धतीनं सुषमा अशोक साळवेची चिठ्ठी निघाली आणि ते उमेदवार विजयी घोषित केलेला आहे.
विनोद गाय.